आजपासून कैरोमधल्या ब्लॅक बॉल स्पोर्टिंग क्लब इथं सुरू होतीये स्क्वॉश क्षेत्रातील एक महत्त्वाची आंतरराष्ट्रीय स्पर्धा आणि या चॅम्पियनशिपमध्ये खेळण्यासाठी भारताची 12 सदस्यांची टीम सज्ज झाली आहे. नमस्कार, मी श्रुती. चला जाणून घेऊया या स्क्वॉश चॅम्पियनशिपबद्दल. ही स्पर्धा आहे World Junior Squash Championship. 21 जुलै ते 26 जुलै दरम्यान ही स्पर्धा होणार आहे आणि यात असणार आहेत अंडर 19 मधले जगभरातले टॉप 234 खेळाडू. या स्पर्धेसाठी भारतीय खेळाडू कसून मेहनत घेतात. भारताकडून एकूण 6 पुरुष आणि 6 महिला खेळाडू सिंगल्स प्रकारात खेळणार आहेत. टॉप प्लेयर्सच्या या तगड्या संघासाठी महिला गटात भारताचं नेतृत्व करणारे टीनेजर स्टार अनाहत सिंग. 17 वर्षाची अनाहत सिंग सध्या सिनियर जागतिक क्रमवारीत 54व्या स्थानी आहे. ती महिलांच्या गटात सेकंड सक्सीड प्लेअर आहे. फर्स्ट सक्सीड प्लेअर आहे इजिप्तची यापूर्वी 3 वेळा विजेती असलेली अमिना ऑर्फी. अहनातने रिसेंटलीच आशियाई अंडर 19 मुलींच्या गटात सुवर्णपदक पटकावलंय आणि याच वर्षी आशियाई स्पर्धेत डबल्समध्येही तिनं सुवर्णपदक जिंकलंय. अहनातसोबतच अनिका दुबे हिचाही महिला गटात समावेश आहे. तिने नुकतंच दक्षिण कोरियामध्ये पार पडलेल्या आशियाई ज्युनियर स्पर्धेत अंडर 17 गटात कांस्य पदक जिंकलं होतं. याचसोबत उन्नती त्रिपाठी, नाव्या सुंदररंजन अशा एकापेक्षा एक खेळाडू सुद्धा या स्पर्धेमध्ये खेळणार आहेत. आता बघूयात पुरुष गटातले खेळाडू. पुरुष गटात भारताचे अरिहंत KS आणि युशा नासिफ हे दोन नामांकित खेळाडू आहेत. यांच्यासोबतच आर्यवीर देवानही या टीममध्ये असणार आहे, जो सध्या आशियाई अंडर 17चा विजेता आहे. पुरुष गटामध्ये मागच्या वर्षी विजेतेपदावर असलेला इजिप्तचा मोहम्मद जाकारिया हा खेळाडू टॉप सीड आहे. सो नामांकनामध्ये सध्या टॉपवर असलेले दोनही खेळाडू इजिप्तचेच आहेत. आणि भारताच्या या पूर्वीच्या परफॉर्मन्सबद्दल बोलायचं झालं तर आजपर्यंत कोणताही भारतीय खेळाडू वैयक्तिक जागतिक ज्युनियर स्क्वॉश विजेता ठरलेला नाही आहे. हां, पण 2005मध्ये जोशना चिनप्पा ही उपविजेती मात्र होती. त्यानंतर आपल्याला सिंगल्समध्ये यशाच्या जवळसुद्धा जाता आलं नाही आहे. पण स्क्वॉशमधल्या आपल्या खेळाडूंचा रिसेंट फॉर्म बघता यावर्षी आपण उत्तम कामगिरी करू अशी खात्री चाहत्यांना आहे. आणि यंदा आपल्या स्क्वॉशपटूंनी विजेतेपदाच्या जवळ जावं अशी आशा आता भारतीय क्रीडा जगतातून व्यक्त होती. यामुळे आता ही स्पर्धा आणि यातल्या मॅचेस महत्त्वाच्या ठरणार आहेत. आजपासून सुरू होणाऱ्या या चॅम्पियनशिपसाठी भारतीय खेळाडूंना शुभेच्छा. अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा AGC स्पोर्ट्सला.